श्री स्वामी चरित्र सारामृत पंचदशोध्याय. श्री गणेशाय नम. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता पाप ताप दैन्य वार्ता ते ते काही न उरेची. सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामांत राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्याची या चित्ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप येती ऐसे त्यांच्या वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती. जन हसती तया ते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसाप्पा तेली राहत दारिद्र्य पडिला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनमाजी जात तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करून तियेवर केले शयन ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटुनी माथा ठेवी श्रीचरणी. म्हणे कृपा कटाक्षे करुणी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडून स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले येती. वरदहस्त ठेविते तत्काळ मस्तकी तयाचे. बसाप्पाचे श्रीचरणी मन जडले तैपासून. राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निधी आनंदे. मग बसाप्पाची कांता ऐकुनिया ऐशी वार्ता करीतसे आकांता. म्हणे घर बुडाले बसाप्पा येता गृहासी. दुष्टोत्तरे बोले त्यासी. म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसाप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त. जना पावा दान भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोर दम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसाप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात. क्रूर श्वापदे ओरडती परी बसाप्पाच्या चित्ती न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ. तेजे अग्नी समान पादस्पर्श सर्पा झाला बसाप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला. सर्पसमूह चोहीकडे वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयासी मदुत्तरी समर्थ काय बोलले भिवू नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही दैव तुझे उदले. ऐसे बोलता समर्थ बसाप्पा भय सोडून त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी गुंडोळीने सर्पा त्वरित सत्वर उचलून घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट जाहले. तेथून या परतले सत्वर ग्राममाजी आले. बसाप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसाप्पा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त जाहला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी माथा ठेवी स्वामीचरणी. प्रेमाश्रू नयनी वाहती त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे ता सत्वर सुखे करावा संसार. दारा पुत्रा पोशिजे असो तो बसाप्पा भक्त संसार सुख उपभोगित रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अदात्तरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत पंचदशोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.